आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारे नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे आज 28 मार्च शिवजयंती म्हणून साजरी करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या मंगलमय शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुमारे 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या आजोड पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून दाखवलं आणि मुठभर मावळ्यांच्या जोरावर आभाळभर शौर्य गाजवलं. त्यावेळी महाराष्ट्रात परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. मुघलांच्या कैदेत अनेक सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. शेतकऱ्यांना कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली, तो सोन्याचा दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी वीरमाता जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा फडकविला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली. स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. त्यांनी गोरगरीब व सर्वसामान्य रयतेच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. शत्रूंचा सामना करून गडकिल्ले जिंकले. शिवाजी महाराजांपूर्वी अनेक राजे होऊन गेले आणि शिवरायानंतरही झाले, पण आदर्श राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. याचे कारण त्यांचे स्वराज्याविषयी प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि त्यांचे निष्कलंक चरित्र. शिवाजी महाराज हे प्रजाहितदक्ष होते. ते आपल्या जनतेशी प्रेमाने व आपुलकीने वागत असे. स्वतःच्या कुटुंबाला विसरून ते दिवस रात्र आपल्या जनतेची सेवा करीत असे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व गुणसंपन्न, अष्टपैलू आणि व्यक्तिमत्व असणारे राजे होते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. दुर्दैवाने अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 एप्रिल 1680 रोजी अखेरचा श्वास घेतला. या महापुरुषाला, आदर्श राजांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्य त्या जिजाऊ माता, त्यांनी आपल्या महाराष्ट्राला स्वराज्यपुत्र दिला. त्या जिजाऊ माता आधी कधी घडल्या नाही आणि घडणार पण नाही, तरी पण आपण जिजाऊ मातेची शिकवण जपणार आहोत. धन्य धन्य जिजाऊ माता, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.